नमस्कार मित्रांनो, आपले शिवार या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आपल्या शेडमधील खूड आलेल्या कोंबड्या कशा प्रकारे बसवतो आणि आपण किती कोंबड्या एका वेळेस बसवतो आणि कशा पद्धतीने एकाच कोंबडीखाली सर्व पिल्लांचे पिल्ले सांभाळायला देतो ते तुम्ही पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये पहा बरं तुम्ही. आता ह्या आपण कोंबड्या बसवलेल्या आहेत, काही नवीन आहे, काही जुने आहेत त्याच्या. आता या दोन कोंबड्या मस्त बसलेल्या आहेत चांगल्या. 3 दिवस झालेले यांना बसून. आपण 16 अंड्यांवर एक कोंबडी बसवतो या पद्धतीने. ही पण बसलेली आहे छान. म्हणजे या दोन कोंबड्यांचं आता टेन्शन नाही. आता दुसरं कॅरेट पाहू. ते दाणे खायला इथे उतरतात, पाणी पितात, पुन्हा जाऊन बसतात. आता ही पण कोंबडी आपल्याला वाटते छान बसलेली आहे. ही बी 16 अंड्यांवर बसवलेली आहेत. 5 आणि 5 10 आणि 4 14 अंडे दिसत आहे हिच्या खाली. एक अंडा 15 अंड्यावर बसवतो आपण जास्त, 15 16. आता हिच्या खाली बी 4 आणि 4 8 आणि 4 12, म्हणजे यांच्या अजून यांचे अंडे बसवायचे बाकी आहेत. पण इथं काहीतरी प्रॉब्लेम आहे, कोंबडी पळून जाते इथून. ही पहा, ही काही बसणार नाही, हिला बदलावं लागेल. आणि एक जुनी कोंबडी ही बसते. आता आपण यांचे अंडे वाढवणार आहोत. हे आहे, हे मागच्या खुडच्या आलेल्या कोंबड्यांचे न न न झालेले अंडे आहेत, ते आपण साईडला काढू, कारण की त्यांचाही उपयोग घेऊन घेतो आम्ही अंडे बसवण्यासाठी. हे अंडे वेस्टेज आहे, सुकलेले आहेत, म्हणजे यांच्यातून पिल्ले निघणार नाहीत. पण जोपर्यंत कोंबडी खुडरे बसत नाही तोपर्यंत ते ठेवायला काय हरकत आहे आपल्याला. त्यामुळे आता नवीन अंडे आपण इथं बसवणार आहोत. 6 6 3 9, 9 3 12 आणि 1 13 अंड या पद्धतीने आपण इथं बसवले. पण यांची इथे एक अजून एक कोंबडी बसवलेली आहे आपण. ही दिसते छान बसलेली. हिचे बी जुने अंडे आहेत, हे फक्त टेम्पररी सॅम्पल म्हणून आपण ठेवलेले आहे इथं. ते मिक्स व्हायला नको म्हणून फक्त आपण त्यांच्या हिशोबाने 5च अंडे ठेवतो त्यांच्या जागेवर. हे वेस्टेज अंडे आपल्याला ओळख राहील ना, 5 अंडे ठेवले म्हणजे ती आपल्याला आठवण राहील हे वेस्टेज अंडे आहेत. फक्त नावाला जोपर्यंत कोंबडी बसत नाही आणि आपले अंडे संगळत नाही तोपर्यंत आपण हे अंडे ठेवलेले <coughs> पाहू शकता.
हिला दाणं पाणी खायला सोडू शकतो आपण, पण मोजून घेऊ आपण अंडे. 4 आणि 4 8 आणि 4 12 13 14 15. 4 आणि 4 8 आणि 4 12 13 14. आता एक अंडा आपण इकडून वाढून घेऊ, इथे ठेवू शकतो. हे झाले 15. हिला बी पाणी. 5 5 10 आणि 3 13. इकडचे दोन उचलून इथं ठेवू. 15. 5 आणि 5 10 11 12. 12 आणि 3 15. म्हणजे आपल्या जो आता आज सध्या आपल्याकडे 2 आणि 2 4, 4 कोंबड्यांचे अंडे झालेले आहेत आणि इकडे 7 अंडे आहेत आपल्याकडे. आणि हे 2 डब्यातले अंडे वेस्टेज आहेत. पाहू शकता, या गावरानी ओरिजिनल गावरानी कोंबड्या आहेत आपल्याकडल्या. या पद्धतीने आपण खुडूक आलेल्या कोंबड्या अंड्यावर बसवतो आणि पिल्ले काढतो. आणि आपले ह्या सेक्शनमधून पिल्ले इकडे येतात. ब्रुडिंग रूम आहे हा आपला. 21-20 दिवस पिल्ले निघस्तोवर कोंबड्या तिकडे असतात. पिल्ले पूर्ण निघले किंवा 5-5 पिल्ले निघले तरी आपण तिकडे इकडे ब्रुडिंग रूममध्ये ठेवतो त्या कोंबड्या. एवढ्या कोंबड्या बसवल्या आहेत त्याच्यामधली एकच कोंबडी फक्त आपण ब्रुडिंग रूममध्ये ठेवू आणि तिच्याबरोबर सर्व पिल्ले ॲड करत चालू. दररोज पिल्ले निघले तरी आपण ते पिल्ले त्याच्यामध्ये ॲड करतो आणि इकडे पिल्ले वाढवतो. इकडे पिल्ले फक्त आपण 5 ते 6 दिवस ठेवतो या ब्रुडिंग रूममध्ये इथे. नंतर तुम्हाला दाखवतो. 5 दिवसांनी पिल्ले आपण ह्या रूममध्ये आणतो. हा रूम थोडा मोठा आहे आणि कोंडायला सोय आहे आणि लाईटची इकडे सोय केलेली आपण मध्ये. आणि पिल्ले आपण इकडे ठेवतो. अशा प्रकारे एकाच कोंबडीखाली सर्व कोंबड्यांचे पिल्ले आपण ठेवतो, कारण की सर्व कोंबड्या अटकवल्याला परवडत नाही आपल्याला. आणि ब्रुडिंग रूममध्ये आपण ह्या पद्धतीने गोल जाळी ठेवतो, तिथे ठेवलेली असते. आज आपण इकडे वॅक्सिनेशन 7व्या दिवशी वॅक्सिनेशन केली, त्यामुळे ह्या जाळीमध्ये टाकून पिल्ले आपण वॅक्सिनेशन केलेले आहे. आणि आज आपण लासोटा वॅक्सिनेशन केलेली आहे. तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसूनच येईल. अशा प्रकारे आपण कोंबड्या बसवतो आणि पहिल्या दिवसापासून तर 7व्या दिवसापर्यंत तुम्हाला आज मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे कशा प्रकारे. कारण की पहिल्या दिवशी आपण कोंबड्या बसवले, पहिल्या दिवसापासून बसवले, अंडे बसवले, त्यानंतर 21-20 दिवस आपण त्या रूममध्ये ठेवतो, अंड्यांच्या रूममध्ये. नंतर 5 दिवस आपण ब्रुडिंग रूममध्ये ठेवतो, एका स्पेशल रूममध्ये जमा करतो पिल्ले. आणि पूर्ण पिल्ले अंडे निघल्यानंतर शेवटी 7व्या दिवशी आपण इथं आणतो.
म्हणजे पूर्ण पिल्ले त्या रूममध्ये जमा होतात. त्यानंतर ती सांभाळ म्हणजे कोंबडीने ॲक्सेप्ट केल्यानंतर आपण पिल्ले इकडे आणतो. मध्यंतरी आपल्याला वाटले एखादी कोंबडी ॲक्सेप्ट करत नाही, त्यावेळेस आपण कोंबडी चेंज करून घेतो. आणि आपल्या जो 8-10 कोंबड्या असतात त्या टायमाला आपण बसवलेल्या. आणि गावरान कोंबडी अशी आहे की ती एक पिल्ला बी सांभाळू शकते आणि 200 पिल्ला बी एका वेळेस सांभाळू शकते. म्हणजे या कोंबडीखाली आपल्या 160 पिल्लं आहेत आज, तुम्ही पाहू शकता. हे गावरानी कोंबडीची खासियत आहे. किंवा मोठा पिल्ला ॲड करायचा प्रयत्न केला तर ती मोठ्या पिल्लाला ॲक्सेप्ट करत नाही. गावरानी कोंबडी अशी आहे की लहान पिल्लाला ती 10-15 दिवसांनी बी ॲक्सेप्ट करू शकते, पण मोठ्या पिल्लाला ती ॲक्सेप्ट करत नाही. कारण तिला असं वाटतं की आत्ताच माझ्या अंड्याखालून पिल्लं निघलेले आहे, म्हणून ती ॲक्सेप्ट करून घेऊ शकते. पण मग मोठ्या पिल्लाला कधी ती ॲक्सेप्ट करत नाही, मारूनच टाकते. आणि धन्यवाद. असे आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले शिवार या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. राम राम, जय महाराष्ट्र.